नमस्कार. आजकालच्या लहान मुलांना मोबाईल एवढा प्रिय झाला आहे की त्यांचं जेवणसुद्धा मोबाईल बघतच होतं. अशा वेळी त्या मुलांवर काय संस्कार होऊ शकतात? व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलं आहे हे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सध्या मोबाईल म्हणजे लहान मुलांचं खेळणं झालं आहे. तासन तास मुलं मोबाईलमध्ये गुंतून राहतात, त्यामुळे त्यांच्या आयुष्यात एकलकोंडीपणा होऊन जातो. मुलांच्या हाती मोबाईल न देता त्यांना वेगवेगळे खेळ शिकवा, मोकळ्या हवेत फिरवा, वेगवेगळ्या वस्तूंची ओळख करून द्या. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात एक वेगळंपण नक्कीच येईल. सध्या व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की या एवढ्याशा चिमुकलीला भाज्यांची ओळख कशा प्रकारे आहे ते.
माहिरा, टमाटर कोणता आहे ग? तुझ्या हातात काय आहे? टमाटर. आणि भेंडी कुठे आहे? भेंडी, भेंडी, भेंडी. Very good. Sambar, sambar दाखव मला. Very good. शेंगा कुठे आहे? हा, काकडी. माहिरा, काकडी कुठे आहे ग? व्हेरी.